विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ नमस्कार आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज मी आपल्यासोबत सुकेशनी कावंडे शिवसेनेचे बंडखोर आमदार संतोष बांगर यांना खुले चॅलेंज हिंमत असेल तर कानाखाली जाळ काढून दाखवा अतुल भवर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे शिवसेनेसोबत बंड करून भाजपसोबत हातमिळवणी केलेले बंडखोर आमदार संतोष बांगर यांना ओपन चॅलेंज बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगतो एकही आमदार निवडून येऊ देणार नाही असे अतुल भवर यांनी आपल्या व्हिडिओत बोलून दाखवले आहे ज्या शिवसैनिकांमध्ये तुम्ही आज आमदार झाला त्या शिवसैनिकांना मारण्याची भाषा करता लक्षात ठेवा येणाऱ्या काळात जे काही बंडखोर आमदार आला निवडून येणाऱ्या काळात एकही बंडखोर आमदार निवडून येऊ देणार नाही असे अतुल भवर यांनी आपल्या व्हिडिओ मार्फत जाहीर केले आहे हिंगोलीचा आमदार संतोष बांगर यांनी काल एक स्टेटमेंट दिलेला आहे हिंगोलीमध्ये जर याच्यापुढे कुठल्या शिवसैनिकांनी आम्हाला जर गद्दार म्हटलं तर त्याच्या कानाखाली जाळ काढा ते कोण बोलतं आहे एक गद्दार बोलतो आहे गद्दार या तोंडून अशी भाषा एका शिवसैनिकाला मारण्याची भाषा ज्या शिवसैनिकांच्या जीवावर हा बांगर हिंगोलीमध्ये निवडून आला हिंदुदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेबांच्या कट्टर शिवसैनिकांच्या जीवावर मतावर हा संतोष बांगर त्या हिंगोलीमध्ये निवडून आला आणि त्यांनी ही भाषा बोलावी आणि आम्ही ते सहन करावी बाळासाहेब ठाकरेचा आज शिवसैनिक सहन करू शकत नाही ज्या पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी याच बांगरला दोन हजार एकोणीस रोजी मातोश्रीवर बोलावून पहिल्यांदा तिकीट जाहीर केलं पहिल्यांदा तिकीट जाहीर केलं आणि तो निवडून आला हिंगोलीमध्ये शिवसेनेच्या जीवावर शिवसेनेच्या चिन्हावर शिवसेना या पक्षावरच्या चिन्हावर निवडून आला आणि आज ज्या शिवसैनिकांनी त्याला एवढं मोठं केलं आमदार केलं त्याला मारण्याची भाषा करतो एक खाल्लेल्या अन्नाला लाच मारणारे हे लोक माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे ज्यावेळेस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस या चाळीस लोकांनी गद्दारी करून गुवाहाट गुवाहाटी गाठली आपल्या पक्षप्रमुखाला कुठेतरी मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्याचे मनसुबा या लोकांनी आखले आणि आज ते भाजपच्या दौडीला जाऊन बसलेले आहेत आणि तिथं जाऊन शिवसेनेवर टीका करतायत आमच्या पक्षप्रमुखावर टीका करत आहेत आदित्यसाहेबावर टीका करतायत आणि शिवसैनिकाला करता मारण्याची भाषा करतायत संतोष बांगरला मी एकदा ना हजार वेळा गद्दार म्हणतो हिंमत असेल तर माझ्याजवळ येऊन दाखवावं त्यांनी हा बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे उद्धवसाहेबाचा शिवसैनिक आहे आरेला कार्य म्हणाऱे आम्ही लोक आहे बाळासाहेबांनी सांगितले जर तुमच्या जर एका कानाखाली जर कोण वाजवली तर काळकणी दुस तुमचा आवाज दुसरा आवाज आला पाहिजे तो खरा शिवसैनिक आणि तेच आम्ही या महाराष्ट्रातले शिवसैनिक आहोत आमच्या जीवावर निवडून येऊन आमच्या मतावर निवडून येऊन हे लोक जर गद्दारी करत असतील तर महाराष्ट्राला हे मान्य आहे का येणाऱ्या निवडणुकीमध्ये या चाळीस जणांचा पराभव केल्याशिवाय हा शिवसैनिक शांत बसणार नाही बाळासाहेब ठाकरेंची शपथ घेऊन सांगतो एकालाही निवडून येऊ देणार नाही अरे ज्यावेळेस एखादा चोर चोरी करतो त्याला चोरच म्हणणार ना मग ज्यावेळेस एखादा व्यक्ती जर गद्दारी करत असेल तर त्याला गद्दार म्हणलं जातं या महाराष्ट्राची संस्कृती आहे गद्दाराला गद्दारच म्हणतात साधू संत म्हणत नाहीत ना अगोदर गद्दारी करायची शिवसेनेच्या मतावर निवडून यायचं आणि परत याच शिवसैनिकांना मारण्याची भाषा करायची अरे शिवसैनिकाला हात लावण्याची हिंमत या महाराष्ट्रात नाही या जगात कुठल्याही मायच्या लालमध्ये नाही हिंमत असेल तर हात लावून दाखवा माझं जाहीर आव्हान आहे संतोष बांगरला हा शिवसैनिक माझ्यासारखे लाखो शिवसैनिक आज रस्त्यावर उतरलेत तुम्ही चाळीस जण गेले म्हणून का शिवसेना संपते असं वाटतं तुम्हाला कधीही संपणार नाही शिवसेना एक समुद्र आहे आणि त्या समुद्रातले एक चार थेंब जर बाजूला गेले किंवा चार घागरी बाजूला गेल्या तर समुद्र आटत नसतो हा थांग समुद्र आहे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारा विचाराचा विचाराची संघटना आहे अरे चाळीस गेले चाळीस मतं गेले आमचे चला शंभर मतं गेले चला पण लाखो शिवसैनिक जागेवर आहेत या लोकांना ईडीची भीती होती या लोकाला भाजपच्या लोकांनी दम दिला म्हणून ते तिकडे गेले काही लोक पैशावर विकले गेले नियमा निकला नाही आज शिवसेने करून खातो आहे गरीब आहे स्वतःच्या हिमतीनं खातो आहे तुमच्यासारखे लाचार लोक आम्ही नाही बाळासाहेबांशी धोका देणारे शिवसेना संघटनेशी धोका देणारे आम्ही लोक नाही एकोणीसशे सासष्ट रोजी या शिवसेनेची स्थापना झाली काल परवा तुम्ही निवडून आलेले लोक आम्हाला आमच्या शिवसेना पक्षप्रमुखाला शिकवणार आमच्या शिवसेना चिन्हावर दावा दाखल करणार अरे तुम्ही कोण लाखो शिवसैनिक उद्धव साहेबांच्या बरोबर आहेत लाखो शिवसैनिक आदित्य साहेबांच्या बरोबर आहेत लाखो शिवसैनिक शिवसेना संघटनेच्या बरोबर आहेत तुम्ही लोकांनी पैसे खाल्ले आम्ही नाही खाल्ले तुम्हाला हा शिवसैनिक जोपर्यंत हा शिवसैनिक जिवंत बाळासाहेब ठाकरेंचा हा तळागाळातला सामान्यातला सामान्य शिवसैनिक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्यासारख्या गद्दारांना आम्ही तुमच्या अवका दाखवणार म्हणजे दाखवणारच हिम्मत असेल तर या शिवसैनिका शिवसैनिकाला हात लावून दाखवा बाळासाहेबांनी सांगितले माझा शिवसैनिक हा अंगार आहे अंगार त्याला हात लावाल तर जळून खाकवाल बाळासाहेबांच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शिवसैनिकाच्या जर अंगावर याल तर तुम्हाला तुमच्या अवकात दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा